कलगाव ग्रामपंचायतचा उपसरपंच श्रीधर महादेवराव भवानकर. आज कलगाव टी पॉईंट येथे अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. इथं अ, नॅशनल हायवेचे कॉन्ट्रॅक्टरच्या अ, बेशिस्ती आणि अ, हलगर्जीपणामुळे इथं अपघात झालेला आहे. एक व्यक्ती जागीच मरण पावला व एका व्यक्तीवर उपचार चालू आहे. इथं कुठचंही दिशा फलक नाही, काही नाही आणि वरचा जो नॅशनल हायवेचा जो रस्ता आहे त्याचं काम बंद अ, चालू आहे पुढे आणि ते रस्ता बंद आहे, पण सर्व्हिस रोड चालू आहे. सर्व्हिस रोडला कुठचंही दिशाफलक नाही, काही नाही. त्या दिशाफलक नसल्यामुळे येणाऱ्या गाड्या डायरेक्ट सुसाट वेगाने यायल्या. या याच्यावर कुठचंही वाहतूक अ, नियंत्रणा व कक्षावाल्याचं कुठचंही व्य- व्यवस्थापन नाही आणि कॉन्ट्रॅक्टरचं सुद्धाही नाही. या अ, या हलगर्जीपणामुळं आज इथं निष्पाप लोकांचा एक जीव गमावा लागला आणि अ, एक व्यक्ती दवाखान्यामध्ये उपचार घेत आहे. आणि आताच या सर्व प्रकारामुळे आता म, रोडच्या कॉन्ट्रॅक्टरनं आता उशिरा सुचलेलं शहाणपण, अ, त्यांनी आता एक एक टिपर इथं माती टाकलेली आहे आणि दिशा आज आताही कुठचेही दिशाफलक नाही, काही नाही.
स्वतः तुम्ही
आणि गावकऱ्याच्या वतीनं व स- एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी एक अ, प्रशासनाला एक विनंती करतो की येणारा याच्यापुढे अपघात होऊ नये याकरता एक आपण अ, फलक वगैरे लावून अ, कुठचाही अपघात होऊ नये याकरता एक अ, काळजीपूर्वक अ, योग्य ती काळजी घ्यावी अशी मी गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो.
फलक वगैरे काही हीच आमची.